नमस्कार, मी सुखानंद कुलकर्णी, प्रोप्रायटर, मनिष सोल्युशन्स, लांजा. आणि AccuMan हा आपला रजिस्टर ब्रँड आहे. गॅस गिझर, इलेक्ट्रिक गिझर, गॅस शेगडी, induction cooktop, mixer grinder, electric cooker, easy mop, water filter, लहान मोठे इन्व्हर्टर व बॅटरीज, घरघंटी, water प्युरिफायर, air cooler, tower fan अशा विविध वस्तू आम्ही लांजा, राजापूर, रत्नागिरी तालुक्यात विक्री करतो व त्याची सेवाही पुरवतो. गृहोपयोगी वस्तूमध्ये जी की प्रॉडक्ट्स आहेत, गिझर, शेगडी, घरघंटी, प्युरिफायर, कूलर, या फक्त विक्री करून चालत नाही, तर त्याची सेवाही पुरवावी लागते. उदाहरणार्थ गिझर इन्स्टॉल करून द्यावा लागतो, त्याच्यानंतर घरघंटीचा डेमो द्यावा लागतो, वॉटर प्युरिफायरला नंतर त्याचे इनलाईन फिल्टर्स किंवा जी काय मेम्ब्रेन्स असतील ती कालांतराने बदलून द्यावी लागतात. तर यासाठी आम्हाला मॅनपॉवरची गरज असते. आत्ता लांजा तालुक्यात आमच्याकडे पुरेशा मॅनपॉवरची उपलब्धता आहेच, पण आम्ही राजापूर व रत्नागिरी तालुक्यात सेवा पुरवण्यासाठी थोडीफार जी मॅनपॉवर आमच्याकडे आहे त्याच्यामध्ये वाढ करू इच्छितो. जर आपण रत्नागिरी किंवा राजापूर तालुक्यातील प्लंबर, wireman, डिश फिटर, गॅस मेकॅनिक असाल तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा. म्हणजे थोडंसं टेक्निकल बॅकग्राऊंड जर आपल्याकडे असेल तर तुम्हाला आम्ही गिझर, प्युरिफायर, घरघंटी, कूलर, शेगडी इत्यादीविषयी ट्रेनिंग देऊ आणि त्यानंतर तुमच्या एरियातील जे सर्व्हिस कॉल्स आहेत ते तुमच्याकडे फॉरवर्ड करू. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की ट्रेनिंगसाठी खर्च किती येईल, तर ट्रेनिंगसाठी अत्यल्प खर्चात ट्रेनिंग उपलब्ध आहे आणि त्यानंतर तुम्हाला काम करताना या गृहोपयोगी वस्तू संदर्भातील सर्व्हिस कॉल्स आमच्याकडूनच दिले जातील, त्याचे स्पेअर पार्ट्स तुम्हाला आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील आणि तुम्ही एक साईड बिझनेस सुरू करू शकता. म्हणजे तुम्ही जर प्लंबर आहात, वायरमन आहात, डिश फिटर आहात, गॅस मेकॅनिक आहात, तर त्याच्या जोडीला तुम्ही डोमेस्टिक अप्लायन्सेस टेक्निशियन म्हणून साईड बिझनेस सुरू करू शकता.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही काही ठिकाणी स्वतःच्या गावामध्ये विक्री देखील या प्रॉडक्टची करू शकता. तर या अनुषंगाने तुम्हाला संपर्क साधायचा असेल आमच्याकडे तर मनिष सोल्युशन्स, डॉक्टर पत्की दवाखान्यामागे, TB चाळीच्या जवळ, लांजा 416701, मुक्काम पोस्ट, तालुका लांजाच येतो, जिल्हा रत्नागिरी. इथे तुम्ही अवश्य संपर्क साधा. सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळेत आमचं शॉप, ऑफिस चालू असतं. आणि माझा फोन नंबर मी तुम्हाला देतो जो व्हॉट्सॲपवर आहे. याच ऑफिस टायमिंगमध्ये तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा फोन करू शकता. फोन नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या, 9970593910, 9970593910. यापूर्वी आम्ही लांजा तालुक्यात जे काही टेक्निकल बॅकग्राऊंड असणारे व्यक्ती आहेत त्यांचा ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज केला होता 2 ते 4 वेळा. तसेच रत्नागिरी व राजापूर तालुक्यासाठी देखील ट्रेनिंग प्रोग्राम आमचा सक्सेसफुली पार पडला. पण आम्ही लांजामध्ये असल्यामुळे ही जी बातमी आहे ती शेजारच्या तालुक्यात कमी प्रमाणात पोहोचली, त्यामुळे तिथे सध्या मॅनपॉवरची आम्हाला आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर साईड बिझनेसची आवश्यकता असेल तर दोघांची जी आपली गरज आहे ती एकमेकाबरोबर व्यवसाय वृद्धी करून पूर्ण होऊ शकते. त्याच्यासाठी हे आव्हान करण्यासाठी मी तुम्हाला इथे हा व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क साधत आहे. तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क साधाल अशी अपेक्षा करतो. विविध प्रकारचे गॅस गिझर्स आहेत आपल्याकडे, विविध प्रकारचे इलेक्ट्रिकल गिझर्स आहेत, वॉटर प्युरिफायरचे देखील खूप प्रकार उपलब्ध आहेत. घरघंटी 1 HP, 2 HP अन्य प्रकार देखील उपलब्ध आहेत. एअर कूलर बारमाही उपलब्ध असतातच, पण आत्ता सीझन असल्यामुळे भरपूर प्रकार उपलब्ध आहेत. गॅस शेगडी हे देखील रनिंग प्रॉडक्ट्स 1 बर्नर, 2 बर्नर, 3 बर्नर, 4 बर्नरमध्ये उपलब्ध असतं नेहमी. आणि याच्यामध्ये steel, steel with glass, only glass, oval shape, regular shape असे असंख्य प्रकार आपल्याकडे आहेत. या प्रॉडक्ट्सच्या बरोबरीने काही प्रॉडक्ट्स काउंटरला विक्री होतात ती देखील आपल्याकडे आहेत. Induction cooktop, electric cooker, mixer grinder, water filter, easy mop, mini inverter.
आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि जे ऑनसाईट सर्व्हिस लागणार आहे इन्व्हर्टर बॅटरी, ते काम आम्ही फार थोड्या प्रमाणात करतो, पण करतो. या स्क्रीनवर आपला नंबर आहे. ह्या व्हिडिओचा उद्देश लक्षात घ्या की आपल्या कोकणामध्ये प्रत्येक तालुक्यात गिझर, प्युरिफायर, शेगडी, घरघंटी, कूलर यासाठी मॅन पॉवर क्रिएट करणे हा आमचा उद्देश आहे. आणि ती मॅन पॉवर फक्त आम्हालाच उपयोगी ठरणार असं नाही आहे, तर पूर्णतः तुमच्या जिथल्या तिथल्या स्थानिक लोकांसाठी उपयोगी ठरणार आहे, त्यांची सोय होणार आहे आणि तुम्हाला एक इन्कम सोर्स तयार होणार आहे. हा video plumber, wireman, dish fitter, gas mechanic यांच्यासाठी आहे. लांजा तालुक्यात पूर्णतः मॅनपॉवर क्रिएट झालेली आहे, जितकी आवश्यक आहे तितकी. आणि रत्नागिरी व राजापूर तालुक्यात मॅनपॉवर जी उपलब्ध आहे त्यात आम्हाला वाढ करायची आहे. यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. तुम्हाला जर थोडं टेक्निकल नॉलेज असेल तर गृहोपयोगी वस्तू संदर्भात तुम्हाला ट्रेनिंग प्रोग्रॅम देण्याची सोय आम्ही अत्यल्प खर्चात करणार आहोत. आणि त्यानंतर लागणारे स्पेअर पार्ट्स असतील तर ते देखील आम्हीच उपलब्ध करून देणार आहोत. आणि आमच्या जाहिरातीच्या माध्यमातून जे काही सर्व्हिस कॉल्स अवेलेबल होतील ते तुमच्याकडे आम्ही फॉरवर्ड करणार आहोत. तर नक्की संपर्क साधा रत्नागिरी व राजापूर तालुक्यातील plumbers, wireman, dish fitter, gas mechanic आणि आणखी संगमेश्वर तालुक्यामधील देखील देवरुख, साखरपा, संगमेश्वर विभागातील इच्छुक व्यक्तींनी संपर्क साधावा. त्या तालुक्यात मॅनपॉवर आम्ही क्रिएट करू शकलेलो नाही आहेत आणि नक्कीच भविष्यात त्या तालुक्यात देखील आम्ही विक्री करू इच्छितो आणि सेवा देऊ इच्छितो. आता मी तुम्हाला स्पेअर पार्ट्सची एक झलक दाखवतोच आहे आत्ता, आणि ॲक्सेसरीजही लागतात. नवीन वस्तू विकणं, त्याच्यानंतर त्याला सर्व्हिस देणं फार महत्त्वाचं असतं, तर आपल्याकडे कस्टमर रिपीटेडली येणार आहे. म्हणून डोमेस्टिक अप्लायन्सेस क्षेत्रात फक्त विक्री महत्त्वाची नाही, तर सेवा देखील तितकीच महत्त्वाची आहे. इथे तुम्ही विविध प्रकारचे स्पेअर पार्ट्स पाहू शकता. हे सॅम्पल म्हणून मी एक एक पीस दाखवतोय. 10, 20, 40, 50 या संख्येने स्पेअर पार्ट्स उपलब्ध असतात. आणि हे जे तुम्ही बघताय ते फार लिमिटेड सॅम्पल्स आहेत, प्रकार आहेत. जवळपास 400-450 प्रकारचे स्पेअर पार्ट्स व ॲक्सेसरीज एकंदरीत उपलब्ध ठेवावे लागतात जर आपल्याला चांगली सेवा द्यायची असेल ग्राहकाला. आणि आपण विक्री केलेल्या वस्तूलाच आपण सेवा देतो असं नाही होत. आपण ज्या ग्राहकांकडून संपर्क साधला जाईल त्या सगळ्यांना सेवा देणं भाग आहे, जेणेकरून पुढील वस्तू खरेदीसाठी तो ग्राहक आपल्याकडे यावा या एका अपेक्षेने आपण सेवा देत असतो.
हे स्पेअर पार्ट्स तुम्ही इथं पाहू शकताय. काही ॲक्सेसरीज नेहमी लागतात, गॅस पाईप, कनेक्शन पाईप, त्या देखील हजर स्टॉक असतात आणि संख्येने जास्त असतात, जेणेकरून आम्ही होलसेल व रिटेल दोन्ही प्रकारचा व्यवसाय करू शकतो. या अनुषंगाने स्टॉक उपलब्ध असतो. पुन्हा एकदा व्हिडिओ का तयार करण्यात आला आहे याचं कारण सांगतो. गृहोपयोगी वस्तू विक्री केल्यानंतर सेवा पुरवण्यासाठी किंवा ज्या ग्राहकांकडून संपर्क साधण्यात येतो त्यांना सेवा पुरवण्यासाठी रत्नागिरी, राजापूर आणि जमलं तर संगमेश्वर तालुक्यात आफ्टर सेल सर्व्हिसची एक टीम तयार करायची आहे. Wireman, plumber, gas mechanic, dish fitter यांच्यासाठी ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज करणे अत्यल्प खर्चात, त्याच्यानंतर त्यांना स्पेअर पार्ट उपलब्ध करून देणे आणि ज्या त्या गावातील ग्राहकांचा संपर्क झाला की तो सर्व्हिस कॉल ज्या त्या गावातील टेक्निशियनला फॉरवर्ड करणे, हा एक मोटिव्ह घेऊन हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. लांजा तालुक्यात आम्ही पुरेशी मॅनपॉवर तयार केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. रत्नागिरी व राजापूर तालुक्यात देखील आम्ही पार्शियली काम सुरू केलेलं आहे आणि संगमेश्वर तालुक्यात भविष्यात सुरू करणार आहे. तर तुम्ही स्वतःच्या व्यवसायाबरोबर एक साईड बिझनेस सुरू करू इच्छित असाल तर तुम्हाला टेक्निकल बॅकग्राऊंड असलेल्यांना ट्रेनिंग प्रोग्रॅम या गिझर, प्युरिफायर, घरघंटी संदर्भात आम्ही अत्यल्प खर्चात उपलब्ध करून देऊ. स्पेअर पार्ट्स देखील आमच्याकडे उपलब्ध आहेत, ते तुम्हाला योग्य दरात आम्ही देऊ आणि त्यानंतर तुम्ही काम सुरू केलं की तुमच्या एरियातील कॉल तुम्हाला फॉरवर्ड करू. ह्याच्यामध्ये ग्राहकांचा देखील फायदा आहे की जर मॅनपॉवर आपल्याच तालुक्यात, आपल्याच पंचक्रोशीत तयार झाली तो येण्याजाण्याचा जो खर्च आहे तो वाचणार आहे, जो जनरली ग्राहकांकडूनच आकारला जातो. त्याच्यामुळे ग्राहकांनी देखील आपल्या माहितीत अशी मॅनपॉवर तयार होण्यासारखी असेल, कोणी होतकरू तरुण असतील तर त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करावा ही विनंती मी करतो आहे की जेणेकरून तुमच्या गावात मॅनपॉवर तयार होईल. यापूर्वी देखील ट्रेनिंग प्रोग्राम यशस्वीरित्या पार पडलेले आहेत आणि लांजा तालुका पूर्णतः आम्ही कव्हर केलेला आहे. आता रत्नागिरी आणि राजापूर तालुका आपल्याला पार्शियली कव्हर करायचा आहे आणि संगमेश्वर तालुक्यात देखील काम सुरू करायचं आहे आणि त्यानंतर आपण हळूहळू मग थोडंसं लांबवर चिपळूण, कणकवली साईडला काम सुरू करायचा विचार करू शकतो, पण सध्या नाही आहे. आणि AccuMan हा आपला स्वतःचा रजिस्टर ब्रँड आहे. क्लास 7 व क्लास 11 अंतर्गत, क्लास 7 व क्लास 11 या अंतर्गत आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
आपण ब्रँड रजिस्ट्रेशन केलेलं इथं पाहू शकताय. हे वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे. त्यामुळे आपला हा कोकणचा ब्रँड आहे, दक्षिण रत्नागिरी जिल्ह्यातला ब्रँड आहे, लांजा येथून रजिस्टर झालेला ब्रँड आहे. तर व्होकल फॉर लोकल या सदराखाली आम्ही आपलेच लोक वस्तू विक्री करतील, जे स्थानिक आहेत, मराठी आहेत, कोकणी आहेत आणि आपलेच लोक सेवा देतील म्हणून प्रयत्नशील आहोत. च्या माध्यमातून wireman, plumber, dish fitter, गॅस मेकॅनिक Ratnagiri व राजापूर तालुक्यातील व संगमेश्वर तालुक्यातील देखील यांनी आम्हाला संपर्क साधावा. ट्रेनिंग, स्पेअर पार्ट्स आणि नंतर कॉल मिळण्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. त्यातून आमचाही व्यवसाय वृद्धी होणार आहे, हे देखील खरं आहे. धन्यवाद.